मी त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णवच्या अगोदर नववीच्या वर्गात होते. मग सर सगळ्यांसारखंच माझं जीवन होतं. शाळेला जायचं यायचं, लहान होती मी अजून, काही समजत नव्हतं, पण नववीच्या वर्गात होते. मग रात्री आम्ही मग गणपती बसवला केला, सगळं व्यवस्थित होतं, काही नव्हतं. उद्या काय होईल ह्या काहीच आमच्या असं ध्यानीमनी काहीच नसताना अचानक मग रात्री गणपती विसर्जन झाला. सगळे आनंदात गणपती विसर्जन केलं, सगळे आनंदाने जेवून खाऊन रात्री झोपी गेलो. पण दुसऱ्या दिवशीची सकाळ म्हणजे एक भयानक सकाळ निघाली.
नववीत शिक्षण घेणाऱ्या जयश्री निरबुंगे यांच्यासाठी तीस सप्टेंबरची ती रात्र भयंकर होती. या दिवसापासून आपले हसते खेळते आयुष्य कायमस्वरूपी जायबंदी होईल याचा त्यांनी स्वप्नात देखील विचार केला नव्हता.
सकाळ म्हणजे काय, रात्रीसारखी सकाळ, काळ रात्र झाली आमची. ते रात्री झोपलेलं होतं, पण दुसऱ्या दिवशीची सकाळ सगळं काही उद्ध्वस्त झालेलं होतं. स्वप्न गेलं, शरीराची अवस्था बिकट झाली. सगळे घरातले सगळे आठ जणांपैकी चार जण तर मरूनच गेले, चार जण कसे तरी निघाले, लागलेले व्यव त्यांना लागलं होतं. काही दवाखान्यात गेले, कोण कोण कुठं गेलं, कोण कुठं गेलं, काही पत्ता झाला नाही. मग चार आठ दिवसांनी मग एकमेकांची भेट झाली. मग कोण गेलं काय नाही असं काही समजायला मार्ग नव्हता. मग त्यातून सावरत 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 कसं तरी विवेकानंद हॉस्पिटलमध्ये घेऊन आ घेऊन गेलेले होते. मग तिथं माझ्यावर उपचार झाले. माझे मणक्याचा भाग गेल्यामुळं पूर्ण खालचा पायाचा निकामी झाला पाय, दोन्ही पाय माझे निकामी झाले. कमरेपासून खालचा भाग अजिबात हालचाल नाही, आजपर्यंत हालचाल नाही त्या पायाची.
जीव तर वाचला, पण त्या क्षणापासून अपंगत्वाचा शिक्का त्यांच्या कायमचा माथ्यावर बसला.
जगणं तर भाग होतं, जगवले होते त्यांनी कसं तर आटोकाट प्रयत्न करून, डॉक्टरच्या आटोकाट प्रयत्नानं जीवन तर वाट्याला आलं, पण अपंगत्वाचा शिक्का माती बसलेला होता.
किल्लारीच्या भूकंपानंतर संपूर्ण पुनर्वसनाच्या घोषणा तर झाल्या, पण अद्यापही जयश्री यांच्या डोक्यावर स्वतःच्या घराचे छप्पर नाहीये. आपल्या भावाच्या घरी ते आपले कसेबसे दिवस पुढे ढकलतायत.
पण आजपर्यंत माझ्या नावचं घर नाही, दुकान नाही, काहीच नाही. माझे भाऊ चांगले आहेत म्हणून त्यांनी मला घरात ठेवून घेतलेत. आज रोजी जर भावाचा संसार त्यांच्या त्यांच्या गळ्याला असतंयच, पण मला सुद्धा त्यांनी स्वतःच्या घरात ठेवून घेतलेत. आज जर माझ्या भावाने मला जमत नाही तुला खाऊ घालणं म्हणलं तर मी कुठं जाऊन राहायचं? ते उगं माझे भाऊ चांगले आहेत म्हणून ठेवून घेतलेत.
भूकंपात जीव तर वाचला, पण दोन्ही अपंग पाय घेऊन जगायचं कसं हा प्रश्न घेऊन तीस वर्षे त्या जगतायत. त्या काळात त्यांना झेरॉक्स मशीन देखील देण्यात आली होती, पण दुकानासाठी जागाच न मिळाल्याने त्यांचा व्यवसायच उभा राहू शकला नाही. त्यांनी व्हीलचेअरवरून प्रशासनाकडे खेटे घातले, परंतु कागदी घोडे नाचवणे आणि अहवाल मागण्यापलीकडे काहीही झाले नाही.
त्यांना व्यवसायासाठी नारायण राणे आले त्यावेळेस मुख्यमंत्री, त्या त्यांना भेटल्यानंतर त्यांनी ताबडतोब मशीन मंजूर करून दिली. त्यांना मशीन मिळाली, पण आता त्यांना व्यवसाय करण्यासाठी जागा मिळाली झाली. आम्ही अहोरात्र कष्ट करू अठ्ठ्याण्णवपासून त्यांच्याकडे पत्रव्यवहार चालला, कलेक्टर साहेबाला, पण त्याची कोणच दाद घेईना आमचं शासन. कुठं जावं काय नाही हेच कळत नाही. सगळं मोठे मोठे पुढारी येते, भेटलं, मुख्यमंत्र्याला भेटलं, शरद पवार साहेबांना अर्ज दिला, निवेदन दिलं, त्यांनी का केले ते पुढचं कार्यवाही माहीत नाही. कलेक्टर साहेबाला दिलं, कलेक्टर साहेबांना अहवाल मागून घेतो म्हणजे अजून अहवाल येईना साहेब, का करावं, अवघड झालं. तर त्यांचं जीवनमान कसं करावं, वडील वारून गेले, माझं कधी आहे कधी नाही, तर त्यांचं माझ्यापेक्षा लहान मुलगी आहे, ती कसं करायचं, ही रात्रंदिवस झोप नाही आम्हाला. त्याच्यासाठी आमच्या शासन दरबारी विचार व्हावा. ही शासन आता आतापर्यंत झाले झालं, पण इथून तरी शासनानं दरबारात डोळे उघडून बघावं त्यांच्यासाठी तर का होणार, हीच विनंती आहे शासनाला आमची.
गेली तीस वर्षे त्या अपंगत्वाचे परावलंबी जीणे जगत आहेत. त्यांना पुढचे आयुष्य तरी स्वावलंबी जीवन जगायचे. Maharashtra सरकारने त्यांच्या जीवनाला आधार देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
आता इतके दिवस तर जगले मी, तीस वर्ष झाली ह्या जगण्याला. मी जर त्याच वेळेस मरून गेले असते तर सगळेजण मला श्रद्धांजली घेऊन मोकळे झाले असते, पण आजपर्यंत माझे जीवन वाट्याला आले तर आता याच्या पुढचं जीवन कसं जगायचं ह्याच्याकडे देशातील आता पंतप्रधान मोदी साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांनी मंचावर बसून असं सांगतात की आता देशातील एकही मुलगी, एकही व्यक्ती गरीब राहणार नाही किंवा एकही सरकारी योजनेपासून वंचित राहणार नाही असं सांगत असते. तर पण आजपर्यंत मी वंचितच राहिले आहे. एक फक्त एक हजार रुपये महिन्याला येत असते, पण त्याच्यात काहीच भागत नाही किंवा दवाखाना असतंय किंवा काही माझा खर्च असतंय ते त्याच्यात कसं भागणार माझं.
जयश्री निरबुंगे यांना कुणाची भीक नकोय. एखादा व्यवसाय करून त्यांना उदरनिर्वाह करायचाय. त्यासाठी ते प्रहार पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांना देखील आव्हान करत आहेत.
माझे हात शाबूत आहेत, मी काहीतरी व्यवसाय करावं असं जर मला असं वाटतंय बसून, पण नेमकं काय करावं हेच समजत नाही. त्याच्यासाठी जर काही मला आमच्या अपंग संघटनेचे असतील, प्रहार संघटनेचे अधीक्षक अध्यक्ष आहेत जे बच्चू कडू भा भैया भा कडू बच्चू कडू साहेब आहेत, त्यांनी जर माझ्या ह्याच्यात जर लक्ष घातलं किंवा मुख्यमंत्री साहेबांनी जर याकडे लक्ष दिलं, मोदी साहेबांनी जर काही लक्ष दिलं तर माझं हे जीवन दुःखकर होण्यापेक्षा सुखकर होईल का, अशी माझी अपेक्षा आहे.
किल्लारीच्या भूकंपात कायमचे जायबंदी झालेल्या जयश्री निरबुंगे यांना त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा उभं राहायचे. Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी त्यांना आधार देण्याची गरज आहे. जयश्री निरबुंगे यांची ही आर्त हाक सरकारच्या कानावर जाणार का हे येत्या काळातच कळेल.